Hello friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी youtube channel मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आजच्या व्लॉगसाठी मी पर्सनली खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण आज bail pola आहे आणि आपल्या महाराष्ट्रात हा सण किती उत्साहाने एका वेगळ्या आनंदाने साजरा होतो हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. खरं तर bail pola हा सण एक आपला महाराष्ट्र आणि दुसरं विदर्भामध्ये खूप जास्त मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. सो विचार केला की ठीक आहे, छान आपणही जे काही म्हणजे मी मागच्या 2 वर्षापासून जसं माझं लग्न झालं आहे तर मी मागच्या 2 वर्षी पण जे काही होतं ते bail pola असंच छान पद्धतीने साजरा केला होता. आणि ह्यावेळी तर आपला आता youtube channel पण आहे, सो विचार केला की तुमच्यासोबतसुद्धा मी माझा यावेळीचा bail pola मी कसा साजरा करते हे शेअर करणार आहे. सो मी अजून जास्त एक्सायटेड होती. आणि खरं म्हणायला गेलं तर bail pola हा सण शेतकरी लोकांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे अगदीच आपण दिवाळी जेवढ्या उत्साहाने साजरी करतो त्याच पद्धतीने बैलपोळासुद्धा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आणि उत्साहाचा सण असतो. आणि खरं तर बैलपोळ्याची पूजा वगैरे जे काही असतं ना तर ते घरी मम्मी करतीलच, बट मला असं होतं वैयक्तिक मला असं वाटत होतं की ठीक आहे, म्हणजे माझे दोघं कडचे पप्पा, मी असंच म्हणते नेहमी, माझे दोघं पप्पा म्हणजे जे काही माझे नंदुरबारचे माझे सासरचे आहेत ते आणि इकडचे माझे पप्पा, तर ते दोघंही टीचर होते आणि रिटायरमेंटनंतर आता ते दोघंही शेती वगैरे खूप छान म्हणजे खूप एकदम एक्साइटमेंटने ते शेती वगैरे करतात. आणि खरं तर मग मी विचार केला की मी फक्त शेतकऱ्याची मुलगीच नसून सूनसुद्धा आहे आणि दोघंकडचे पप्पा जर एवढ्या एक्साइटमेंटने शेती वगैरे करतात तर हा सण पण आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढ्या एक्साइटमेंटने ते ह्या सगळ्या गोष्टी जपून राहिले. म्हणजे अगदी नोकरीनंतर त्यांच्या रिटायरमेंटनंतरसुद्धा ते आता शेती वगैरे की नाही आपली घरची शेती आहे आणि ती आपण जपली पाहिजे ह्या प्रयत्नांनी ते पुढे जर गोष्टी करत आहे. सो मलाही कुठेतरी वाटलं की छान आपला जो काही हा बैलपोळ्याचा सण आहे, जरी घरी मम्मी करतील तरी इकडे आम्ही पण हा छान असं पूजा वगैरे करून जे काही आपलं खरं तर बैलाला आज दैवतच समजलं जातं, सो त्याची छान अशी पूजा वगैरे करून त्याला नैवेद्य वगैरे दाखवावा. तर ठीक आहे, मी खरंच खूप एक्सायटेड होती आजच्या व्लॉगसाठी आणि तेच म्हटलं त्याही गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. सो ठीक आहे, खरं तर व्लॉग सकाळी स्टार्ट करणार होती बट थोडं सोसायटीमध्ये काम वगैरे चालू आहे आणि त्याचा खूप आवाज येतो आहे. सो मी जे काही बोलली असते ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित क्लिअर ऐकूही आलं नसतं, तर विचार केला आता दुपारून थोडी शांतता झाली आहे तर व्लॉग शूट करायला घेऊ. तर ठीक आहे, आज जे काही इव्हिनिंगला पुरणाचं जेवण वगैरे आहे त्याची माझी अर्धी तयारी करून झाली आहे. आणि यांचं असं होतं की ठीक आहे इव्हिनिंगलाच आपण पूजा वगैरे करू, छान नैवेद्य वगैरे दाखवू सोबत. सकाळी त्यांना ऑफिस वगैरे असतं, गडबड असते, म्हणून मग सकाळी आम्ही काही केलं नाही. आता इव्हिनिंगला छान पूजा वगैरे करू, छान जे काही बैलपोळ्याचा नैवेद्य वगैरे असतो आपला पारंपरिक पद्धतीचा पुरणपोळी वगैरे, ते सुद्धा मी आज बनवणार आहे. आणि अजून गोष्टी पुढे कशा होतात त्याही मी तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर आहे ना इकडे पुण्यामध्ये वगैरे बैल पोळा हा आजच्या दिवशी म्हणजे आपला बैल पोळा हा श्रावणच्या अमावस्येला, म्हणजे आज आपला श्रावण संपणार आहे आणि आजच्या दिवशी आपण साजरा करत असतो. बट इकडे हा जो काही आपल्या श्रावणच्या अमावस्येचा पोळा असतो साजरी नाही होत. तर मग ठीक आहे, जे काही बैलं वगैरे होते ते मला इकडे कुठेच भेटत नव्हते आणि लिटरली रात्री 9, 9:30ला यांचा कॉल झाला आणि त्यानंतर आम्ही असा विचार केला की आपण नर्सरीमध्ये जाऊन माती वगैरे आणू आणि छान त्याच्याच घरी बैलं बनवू, जशी जमतील तशीच, अगदी म्हणजे खूप रेखीव नाही जरी बनली तरी आपल्याला एक पूजेसाठी जे काही 5 किंवा 2, 3 काय जे काही बैले लागतात ते आपण घरीच बनवू. पण ठीक आहे, आम्ही जेवण वगैरे करून रात्री गेलो आम्ही 10 वाजता आणि लकीली आम्हाला छान जिकडे नर्सरी आहे तिथे आम्हाला छान बैलही भेटली. सो आम्ही तिथून छान बैलं वगैरे घेऊन आलो आहे. म्हणजे मला खूप आनंद झाला तिथे बैलं दिसल्यावर की अरे यार नाही, आपण मस्त छान होते बैलं वगैरे, खूप रेखीव होते. असं म्हटलं ठीक आहे, आपल्याला पूजेला वगैरे छान झालं. तर आता ठीक आहे, असं काहीसं होतं आणि आता इव्हिनिंगला वगैरे मी पूजा वगैरे करेलच. तर अजून गोष्टी कशा होता काय तेही मी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आमचा छोटासा बैल पोळा कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे, जे काही आता आपली पूजा वगैरे होईल त्यावेळी मी तुमच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी शेअर करेन.
हो ठीक आहे फ्रेंड्स, आता एक 5-5:30 झाले. मी जे काही माझं स्वयंपाकाला होतं ते घेतलेलं. इकडे माझी सार बनवून झालं आहे. त्यानंतर इकडे भात लावला आहे. इथे मी कणिक आहे ना सकाळीच करून ठेवली होती आणि हे खीरसाठी ड्रायफ्रूट वगैरे आहे. इकडे जे काही आपलं भज्यांचं पीठ वगैरे आहे ते करून ठेवलं आहे आणि आपलं पुरण वगैरे पण बनवून झालं आहे माझं. आता स्वयंपाकाची अशी काही तयारी झाली आहे माझी आणि बाहेर मस्त ऊन आलेलं आहे. हे बघा, एकदम फ्रेश वाटतंय खूप दिवसानंतर. म्हणजे आत्ताच एक 10-15 मिनटापूर्वीच पाऊस पडून गेला आहे आणि आता परत ऊन आलं आहे. छान वाटतं, ऊन वगैरे आलं ना थोडं फ्रेश वाटतं इकडे. आणि असं काहीसं आहे आता बाहेर ॲटमॉस्फिअर. असं म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू. तर ठीक आहे, एक पुरणपोळी मी ज्यावेळी जे म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल त्यावेळीच गरम गरम वगैरे बनवेल मी. आणि नंतर जे काही आहे आपलं तळणचं भजे वगैरे कुरडई वगैरे ते पण मी त्यावेळीच करेल. तर ठीक आहे, अशी काहीशी आहे माझी जेवणाची तयारी.
बरं, तर इकडे स्वयंपाकाचं माझं जे काही होतं ते 90% आवरून झालं होतं. त्यानंतर मी पूजा वगैरे मांडायला घेतली, छान पाटावर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि अशी काहीशी पूजा मांडली होती मी. त्यानंतर मग मी जसं की बोलली होती की मी पुरणपोळी ही ज्यावेळी नैवेद्य दाखवायचं असेल त्याचवेळी गरम गरम बनवेल, म्हणून मग मी इकडे जे काही आपलं कणिक वगैरे
पुरण वगैरे ते सगळं साईडला काढून घेतलं होतं, पुरणपोळी करायला घेतली होती. आणि माझं सार वगैरे तर ऑलरेडी सर्व झालेलं होतं. सो आता मी पटपट इकडे छान मस्त पुरणपोळ्या करून घेते आणि मग त्यानंतर जे काही आहे ते ताट वगैरे करून मग पूजेला बसते. तर ठीक आहे, माझं जे काय होतं ते पुरणपोळी वगैरे बनवून झालं होतं आणि नंतर यांचंही ऑफिसचं काम बऱ्यापैकी झालं होतं. सो आम्ही दोघांनी पूजा करून घेतली छान सोबत. जे काही आपले बैल होते त्यांची, त्यानंतर गाय वासरू होतं माझ्याकडे, मी तेही पूजेला ठेवलं होतं. सो यांच्या पूजेनंतर मी पण पूजा करून घेतली. जे काही आपली बैलजोडी होती त्याची, नंतर गाय वासरूची वगैरे छानपैकी दिवा वगैरे लावून दिला. त्यानंतर बैलांपुढे जे काही रास बनवायची असते गव्हाची, ती रास वगैरे बनवून त्यांच्यासाठी जो काही नैवेद्य असतो गुळाचा वगैरे किंवा पुरणाचा नैवेद्य ठेवतात, सो मी तेही ठेवलं होतं. आणि जे काही आपलं असतं धूप वगैरे ते ठेवून छानपैकी साधंच पद्धतीने पूजा वगैरे जी होती ती करून घेतली आम्ही. नंतर पुरणपोळीचा छान असा स्वयंपाकही रेडी होता माझा. आणि मग जे काही होतं ते प्रॉपर ताट वगैरे करून छानपैकी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि अशी काहीशी होती आमची पूजा. खरं तर bail pola हा सण जो काही असतो ना तो शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाचा असतो किंवा खरं तर गावाकडे ह्या गोष्टींची खूप जास्त मज्जा असते. म्हणजे अगदी सकाळपासून मला आठवतं की लहान असताना आम्ही बघितलेलं आहे गावात वगैरे की असं सकाळपासून बैलांना छान सजवणं वगैरे, त्यांच्या शिंगांना कलर देणं किंवा असं छान त्यांनासुद्धा कलर वगैरे देणं, या भरपूर गोष्टी असतात. बट त्या इकडे आपल्याकडे बघायला मिळत नाही. पण ठीक आहे, ज्या काही पद्धतीने घरगुती पद्धतीने जी काही पूजा होती ती आमची करून झाली आहे. आणि त्यानंतर मग घरी ॲक्च्युली मम्मींनी पण सकाळीच पूजा केली होती आणि तोसुद्धा फोटो मी इथे तुमच्यासोबत शेअर केला आहे. सो तुम्हाला आमची घरची पूजा कशी वाटली तीसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जेवणं वगैरे तर झाली होती आमची आणि किचनवर भरपूर असा पसारा होता. सो हा पसारा वगैरे मी आधी आवरून घेते. आणि ठीक आहे, किचन वगैरे माझं आवरून झाला होता. भांडी जी काही होती ती मी जरा वेळ बाहेर ठेवली होती. झोपण्याआधी ही भांडी वगैरे मी आत घेऊन गेली आणि भरपूर असा पाऊस चालू होता, पण आता पाऊसही बंद झाला आहे. तर ठीक आहे, माझ्या आधी शॉर्ट व्हिडिओ एडिट करायची, मी ती एडिट करून घेते आणि मग व्लॉग स्टार्ट करते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, जी काही पूजा वगैरे होती ती करून झाली आहे. त्यानंतर आम्ही पण जेवणं वगैरे केली आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मी किचन वगैरे आवरून झालं आहे माझं आता सर्व. त्यानंतर आज मला मोठा व्हिडिओ तर टाकता येणार नव्हता पूजेचा किंवा जे काही बैलपोळ्याचा, पण मग मला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायची होती, त्यासाठी मी पटकन आवरून आधी व्हिडिओ एडिट केली आणि तीसुद्धा अपलोड केली. आणि आता ऑलमोस्ट 10:30 11 वाजत आले आहेत. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा आमची बैल पोळ्याची पूजा तुम्हाला कशी वाटली. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.